आज करणार आहोत आपण फणसाच्या बियांची भाजी. त्याला लागणारं साहित्य कांदा, ढोबळी मिरची, खोबरं किंवा ओली मिरची पण आपण यात घालू शकतो. तेलात कांदा चांगला लाल परतून घ्यायचा. कांदा चांगला भाजत आल्यानंतर आपण त्यात ढोबळी मिरची घालायची व चांगला दोन्हीही छान करून परतवायचे. कांदा व ढोबळी मिरची चांगली भाजल्यानंतर आपण त्यात एक दोन चमचे लाल तिखट व थोडा गरम मसाला व थोडं मीठ हे सर्व मिक्स करून घ्यायचं मसाला. त्यानंतर आपण शिजवलेली बिया त्यात घालायची आणि छान परतून घ्यायचं. व वर थोडं ओलं खोबरं घालायचं व त्याला चांगली वाफ येऊ द्यायची. आणि वर एक झाकण झाकून ठेवायचं वाफ येण्यासाठी. ही झाली आपली फणसाच्या बियांची भाजी.